मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी ओबीसी कार्यकर्त्यांची घोषणाबाजी. देवेंद्र फडणवीस म्हणाले, स्वातंत्र्य सेनानींचा अपमान. छत्रपती संभाजीनगर. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आज छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो आहे. छत्रपती संभाजीनगर येथे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण करण्यात आलं आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. ध्वजारोहणानंतर मुख्यमंत्री मराठवाड्याचा दौरा करणार आहे. दरम्यान या कार्यक्रमातील मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी काहीसा गोंधळ उडाल्याचं बघायला मिळालं. यावेळी काही ओबीसी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच त्यांना अटक करून ताब्यात घेतलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार यातील तीन लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तर या प्रकरणी पोलिसांनी काही हलगर्जीपणा केला असेल तर त्यांची चौकशी करू, तसेच अधिकारी यांच्यावरही कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते आहे. तर दुसरीकडे बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करावं आणि या मागणीसाठी रवींद्र पवार यांनी सिद्धार्थ उद्यानासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे, अशी माहिती आहे. पवार नामक या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मला या गोष्टीचं अतिशय दुःख आहे. आज आपण मुक्तीसंग्राम दिनाचा कार्यक्रम करतोय. अशा कार्यक्रमामध्ये काही लोक येतात, नारेबाजी करतात. हा खऱ्या अर्थानं मराठवाडा मुक्तीसंग्रामातील स्वातंत्र्य सेनानींचा मोठा अपमान आहे. केवळ प्रसिद्धीसाठी हे केलं जातं, यावर मी फार काही बोलणार नाही. ईश्वर त्यांना सद्बुद्धी देवो, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर केली आहे.
आज या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आणि आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय शिरसाटजी, सर्व सन्माननीय खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे मला या गोष्टीचं अतिशय दुःख आहे की आपण मुक्ती संग्रामाचा कार्यक्रम करतोय आणि त्यामध्ये येऊनही काही लोक नारेबाजी करतात. यापेक्षा मोठा स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा अपमान या ठिकाणी असू शकत नाही. पण ईश्वर त्यांना सुबुद्धी देईल. चारच माणसं येतात आणि अशा प्रकारे नारेबाजी करून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतात, हे योग्य नाही. तथापि मी त्या संदर्भात काहीच बोलणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.